समजा घरमालकाने भाडेकरू ठेवला आहे आणि भाडेकरू जो आहे त्याचं आधार कार्डवर पण त्या घरमालकाचाच ॲड्रेस आहे किंवा इतर जी त्याच्या नावावर बिलं येतात किंवा पत्रव्यवहार जे होत आहेत त्याच्यावरही मालकाचाच ॲड्रेस आहे. मग आता तो नंतर क्लेम करू शकतो का त्या घराबद्दल? तर याच्याबाबतचा रूल असा आहे की जेव्हा तुम्ही घरमाल घरमालक भाड्याने घर देतो तेव्हा रेंट कंट्रोल ॲक्टप्रमाणे रेंट ॲग्रीमेंट केलं पाहिजे आणि रेंट ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही त्या भाडेकरूला किती कालावधीसाठी तो घर देणार आहे त्याचा कालावधी असला पाहिजे आणि तो क्लॉज त्याच्यात टाकला गेला पाहिजे. आणि पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे तो भाडेकरू आहे त्याचं ते पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे त्याचे डिटेल्स तुम्हाला पोलिसांना दिले पाहिजेत. अन्यथा तो तुम्ही असे कुठलेच फॉर्म हे केले नसेल कायद्यानुसार तर तुमचं तो स्टे ऑर्डर आणू शकतो किंवा तिथं क्लेम करू शकतो. तर भाडेकरू भाडेकरू ठेवताना तुम्हाला सावधानता बाळगली पाहिजे आणि ह्या सगळ्या काळजीपूर्वक व्यवहार केला पाहिजे.